जे जीवन जगत असतो, आई वडिलाच्या एक संपत्तीवर जगत असतो, आहे ना? पण आई वडिलाच्या संपत्तीवर जे जगत असतो, त्याच्यामुळे आपल्याला काय मिळते? अन्न, वस्त्र, घर, दार, निवारा, मान, सन्मान या सर्व गोष्टी मिळत असतात. पण एवढं मिळूनही मनाचं समाधान होऊ शकत नाही. मग त्याच्यासाठी आपण धर्माकडे जातो, धर्मगुरूकडे जातो, धार्मिक ठिकाणी जात असतो, आहे की नाही? मग धर्मरूपी संपत्तीच्या आधारानं आपल्या मनाचं थोडं मन स्थिर होत असते, आहे की नाही? तुम्हाला आता मन स्थिर करण्या म्हणजे एकाग्र करण्यासाठी आनापान आहे की नाही? मग मन स्थिर होते, मन शांत होत असते. म्हणून आपली एक श्रद्धारूपी संपत्ती, दुर्लभो श्रद्धा संपत्ती. आता तुमच्या मनात थोडीफार एक श्रद्धा उत्पन्न झाली आहे, दुर्लभो श्रद्धा, तर श्रद्धा संपत्ती झालेली आहे. पण भगवंतानी या धर्मरूपी एक क्षेत्रामध्ये, जशा भौतिक रूपी क्षेत्रामध्ये अन्न, वस्त्र, निवारा, घरदार हे एक संपत्ती आहे, तसंच या धर्मरूपी एक क्षेत्रामध्ये शील संपत्ती, समाधी संपत्ती, प्रज्ञा संपत्ती, नाही का, श्रद्धा संपत्ती, ह्या अशा अनेक प्रकारच्या संपत्ती आहेत. ठीक आहे. म्हणून शील संपत्ती आणि प्रज्ञा संपत्ती, ठीक आहे. तर या श्रद्धा संपत्तीमध्ये श्रद्धा एक धन आहे. जसं तुमच्याजवळ काही पैसे एक धन आहे, त्या पैशाने तुम्ही कोणती आवडीची वस्तू घेऊ शकता. तशाच प्रकारे श्रद्धारूपी संपत्तीनं आपण काय घेऊ शकतो हे माहीत आहे का? श्रद्धेनं आपण दान देऊ शकतो, एक आहे. श्रद्धेनं आपण शील घेऊ शकतो, आहे की नाही? म्हणून आपल्याजवळ सर्व संपत्ती राहू शकते ठेवली तर, पण शील संपत्ती हे राहत नाही. कशी नाही राहत? जसं तुम्ही